नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो आमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत असं मैदान येत्या नऊ नोव्हेंबरला शिवसेना पहिला अधिवेशन श्रीनाथ केसरी श्री भव्य दिव्य एक दुसा एक बैल एक आदत, एक बैल एक टॉपचं मैदान मित्रांनो आपल्या भेटीस येत आहे मैदानाचं प्रथम पारितोषिक तीन फेऱ्यामध्ये फॉर्च्युनर द्वितीय पारितोषिक थार आणि मित्रांनो पुढील पारितोषिक देखील टॉपचे मित्रांनो पारितोषिक आहेत आणि अखंड महाराष्ट्रात याच मैदानाची चर्चा चालू आहे महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा मित्रांनो या मैदानाची चर्चा चालू आहे असं टॉपचं मैदान एकाच वेळी मित्रांनो तीन मैदानं होणार आहेत आणि या मैदानातील तीन फेऱ्यातील काही टॉप नंदींचे पैरे आपण व्हिडिओमार्फत बघणार आहोत काही संभावित पैरे काही शंभर टक्के फिक्स पैरे मित्रांनो आदल्या रात्रीसुद्धा पैरे बदलतात त्याच्यामुळे शंभर टक्के फिक्स पैरे आपण बोलू नाही शकत तर काही असे पैरे की जे फिक्स होण्याची दाट शक्यता आहे चला तर बघूया असे काही टॉप पायरे या मैदानातील पहिलाच संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय हेमंतेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंद केसरी महान भारत केसरी द्वारलीचा हरण्या आणि या वर्षीचा पेडगाव हिंद केसरीचा मानकरी देखील मित्रांनो हारण ठरला होता तर हारण्या कोणासोबत दिसेल तर मित्रांनो विसापूरचा कार्तिक विसापूरचा कार्तिक आणि दोर्लीचा हारण्या ही एवन जोडी आपल्या या मैदानात दिसू शकते कारण मित्रांनो ओपन मैदानातसुद्धा हा जोड पळतो आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जोडून येतं त्याच्यामुळे हा एक संभावित आणि टॉप चा पैरा आपला नक्की दिसू शकतो पुढील एवण जोडी तुम्ही बघताय बबलू चचनचा राजा बबलू चचनचा राजा कोणासोबत दिसणार तर कारुंड्याच्या शान आणि चालू सीझनमध्ये अखंड महाराष्ट्राच्या बैलगाडा प्रेमींच्या मनावरती राज्य करणारा कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या आणि बबलू चचनचा राजा मित्रांनो हा जोड पाळण्याची दाट शक्यता आहे सोशल मीडियावरतीसुद्धा खूप चर्चा चालू आहे आणि अपडेट देखील आले आहेत त्याच्यामुळे कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या आणि बबलू चचनचा राजा ही एवन जोडे आपल्या या मैदानात पालताना दिसू शकते दोन्हीसुद्धा नंदी पब्लिकचे भितळ आहेत मधूनसुद्धा तेवढा स्पीड सुद्धा तेवढा स्पीड त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल हा सुद्धा एक संभावित्याने टॉपचा पायरा आहे पुढील संभावित्याने टॉपचा पायरा तुम्ही बघताय वन जोडी घोटकरांचा रॉकेट घोटकरांचा सारजा कोणासोबत दिसू शकतो तर उर्मलताई माणिकश गायकवाड यांचा कंदूरचा राजा सोशल मीडियावरती जवळजवळ दहा ते पंधरा दिवस मित्रांनो चर्चा चालू आहे की आणि राजा पळणार परंतु त्याच्यानंतर अशी अपडेट आली की घर तसाच पळणार नाही त्याच्यामुळे दोन्ही नंदींचं टॉपचंच हो नियोजन असेल तर घोटकरांचा रॉकेट सर्जा आणि कंदूरचा राजा ही एवन जोडी आपला पलताना दिसू शकते दोन्हीसुद्धा नंदी टॉप पलतात आणि हा जर पायरा जुळून आला तर नक्कीच ही जोडी काहीतरी घडून आणेल कारण तुफान आणि टॉपचा स्पीड आहे या जोडीला पुढील संभवितांना टॉपचा पायरा तुम्ही बघताय कालच्याच मैदानात ज्या जोडीने मित्रांनो एक नंबर केला होता सिद्धनाथ केसरी निमसोड मैदानामध्ये परंतु निकट रेषेवरती मित्रांनो थोडक्यात गाडी फॉल झाली त्याच्यामुळे या जोडीला फायनलचा गोलाल वेटला अशी एवन जोडी शिरसवडीचे रायफल आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो दुसरा नगराध्यक्ष सचिन वावरे मालशिरज यांचा लाडका वेगाचा बादशाह हिंदकेश्री साई तुफान स्पीड लागला होता परंतु निकाल रेस्टवरती मित्रांनो गाडी फॉल झाली त्याच्यामुळे फायनलचा गोलाल भेटला नाहीतर काल या जोडीचा एक नंबर होता तुफान असा स्पीड लागतो आहे त्याच्यामुळे नक्कीच हा जोड मित्रांनो आपल्या फॉर्च्युनर मैदानात पाळताना दिसण्याची दाट शक्यता आहे मला वाटतं मित्रांनो हाच जोड पळेल तुफान असं स्पीड आहे रायफलला आणि साईलासुद्धा त्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जोडून येतं पुढील एव्हन जवळे तुम्ही बघताय घरचा साथ जगदीश बापू शिंदे आणि ओमकारदा यांचा कालीज पिष्टन बावीस अकरा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो त्यांच्याच धावण्यातील नवीन आणि टॉपचा नंदी जो कंटिन्यू गुलालत आहे असा मल्हार बावीस अकरा हाच घरचा साज आपला या फॉर्च्युनर मैदानात पालताना दिसू शकतो पिष्टनसुद्धा हळूहळू फॉर्ममध्ये आहेत आणि मल्हार तर मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे त्याच्यामुळे हाच घरचा साज पालताना दिसू शकतो किंवा वेगळं नियोजन असेल तर मित्रांनो मल्हारचंसुद्धा अजून टॉपचं नियोजन आपलं दिसू शकतं पुढील एवन जोडी तुम्ही बघताय कुमार रणवीर रालुबाई पाटील आडवली कल्याण यांचा सरजा छोटा सरजा त्याच्यासोबत दिसू शकतो सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एवन जोडी मित्रांनो या मैदानात आपल्याला दिसू शकते टॉपचा स्पीड आहे सरजालासुद्धा आणि सिकंदरलासुद्धा त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल आणि खूप बॅनर पडत आहेत सिकंदरचे आणि सरजाचे परंतु मित्रांनो मी शंभर टक्के सांगत नाही परंतु ही जोडी पाळण्याची सुद्धा खूप शक्यता आहे सरजा आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि प्रेक्षक मित्रांनो जेवढं मथुरला प्रेम देतात तेवढंच प्रेम सरद्यालासुद्धा भेटत आहे तर हा सुद्धा टॉपचा जवळ आपल्या फॉर्च्युनर मैदानात पुढील मित्रांनो शंभर टक्के फिक्स पायरं सांगतो किरणप्पा शाळगाव आणि उत्तम शेठ गवली यांचा घरचा साज रायना सात हजार सात आणि त्याच्यासोबत दिसणार आहे जालवा मित्रांनो आता बिंजोडला फेरासुद्धा झाला घरचा साज तुफान असा स्पीड आहे मागच्या मैदानाच्या जोडीने गुलालसुद्धा घेतला आहे त्याच्यामुळे हात जोड आपला या आगामी फॉर्च्युनर मैदानात दिसणार आहे त्याच्यानंतर पुढील अजून एक पायरा सांगतो विठ्ठल नानांचा तेजा विठ्ठल नानांचा तेजा ते नक्की कोणासोबत तर त्यांच्या दावणीतील घरचा साज चित्तर चित्तर आणि तेजा हा यवन जोड आपल्या मित्रांनो या मैदानात पळताना दिसेल तुफान असा स्पीड लागतो या जोडीला त्याच्यामुळे हात जोड आपला मित्रांनो या मैदानात पळताना दिसणार आहे त्याच्यानंतर मित्रांनो रुस्तमेहंद केशरी मायब्या या मैदानात नक्की कोण असेल पायरा तर मित्रांनो एक अंदाजे पायरा सांगतो टग्या टग्या आणि रुस्तमेहंद केशरी मायब्या ही एवणजवळ मित्रांनो आपलं या मैदानात पळताना दिसेल प्रेक्षक आतुरले आहेत मायब्याला बघण्यासाठी कारण भरपूर दिवस झाले मायब्या दुखापत दुखापत होता परंतु आबानी आणि मास्तर असतील त्यांनी भरपूर मेहनत घेऊन आत्ता मायब्याला पूर्णपणे रिकवर केला आहे त्याच्यामुळे आगामी मैदानात नक्कीच मायब्या आपला दिसेल त्याच्यानंतर विठ्ठलनानांचा नानांचा दिवाण्या नक्की कोणासोबत तर घरचाच नंदी छोटा भुंगा आणि दिवाण्या हा एवढं जोड मित्रांनो आपला पलताना दिसेल असा स्पीड आहे दिवाण्यालासुद्धा आणि छोटा भुंगासुद्धा मित्रांनो हळूहळू हलू चर्चेत येत आहे त्याच्यामुळे हीच जोडे आपल्या फॉर्च्युनर मैदानात पलतान दिसेल त्याच्यानंतर बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणिरालबाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर नक्की कोणासोबत तर मित्रांनो दोन नंदींसोबत नावं जोडली जात आहेत आणि सोशल मीडियावरती वेगवेगळे अपडेट येत आहेत त्याच्यामुळे मित्रांनो कन्फर्म सांगत नाही परंतु शाकीरबाईंचा राजा किंवा आदत किंग पुष्पराज या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत मथुर आपल्याला नक्कीच पलतान दिसेल आदत घेऊन किंवा दुसरा घेऊन मित्रांनो मथुरचा स्पीड डबल लागतो आपल्याला माहितीच आहे आणि भरपूर दिवस मथुर घाटावर आला नाही त्याच्यामुळे प्रेक्षक आतुरले आहेत मथुरचा पळ बघायला त्याच्यामुळे भाईंचा राजा जो आता नवीन धावणीत गेला आहे नवीन मालकांच्या धावणीत गेला आहे तोच राजा आणि पुष्पराज ही एवन जोडी मित्र या दोन नंदींपैकी एक नंदी आपला मथुरसोबत दिसू शकतो त्याच्यानंतर पुढील एक अंदाजे पायरं सांगतो एम एम नानांचा चालू हजारांचा बादशाह एम एम नानांचा राजा नक्की कोणासोबत तर आत्ताच झालेल्या मित्रांनो एक आठवड्यापूर्वी मैदान झालं गोल्डन केसरी मौजे मायनी मैदान त्या मैदानात ज्या जोडीने एक नंबर केला एम एम नानांचा राजा आणि सोबत होता राकेश सुतार कासर आंबोली यांचा वजीर डॉन वजीर डॉन आणि एम एम नानांचा राजा एम एम नाण्यांचा राजा हात जोड मित्रांनो येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानामध्ये पलताना दिसेल कारण तुफान असा स्पीड लागला होता या जोडीला त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं हात जोड मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकतो त्याच्यानंतर उर्मला ते माणिकशेट गायकवाड यांचा अर्जुन अर्जुन नक्की कोणासोबत अर्जुनच्या पायऱ्याची देखील खूप चर्चा चालू आहे तर मित्रांनो अर्जुनने सुद्धा अशी अपडेट आली होती की घरचा साज पाळणार आहे परंतु त्याच्यानंतर पुन्हा अशी अपडेट आली की घरचा साज आपला पलटन दिसणार नाही तर कदाचित मागच्याच मैदानामध्ये एक दुसरा एक बैल मैदान झालं बालुमा केसरी पेडगाव फाटी येते त्या मैदानातील एक नंबरची जोडी दादा वळेकर यांचा महाराष्ट्र केसरी सरजा आणि उर्मलताईंचा अर्जुन या जोडीने इथं एक नंबर केला होता आणि हाच जोड येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानात त्याच्यानंतर पालताना दिसेल अधिक पैलवान कळंबी सांभावतात पहिला हैब्या आहेत है। है। चालू दिवसांमध्ये मध्ये गाजवतो गाजवतोय तो कोणासोबत तर अमिषद भादले यांचा यांच्या चिमण्या किंवा वा चिमण्या किंवा वादळसोबत आपला आदत किंग मैब्या पालताना दिसू शकतो एवन जोडा आहे मित्रांनो चिमण्यासोबत पाळला तरी टॉपच पडेल गाडी वादळसोबत पाळला तरी टॉपच पडेल त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बाकासूर कोणासोबत तर मित्रांनो बाकासूरच्या पायऱ्याचा अंदाज नाही परंतु एक अंदाजे पायऱ्या सांगतो हो। दादा खुटवड यांचा जो बाईजा आहे बाईजा आणि बाकासूर ही एवन जोड आपलं कदाचित पाळतन देऊ शकते तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा कारण बैलगडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात आणि मित्रांनो सुंदर बॉसच्या पायऱ्याबद्दल अपडेट आली तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये